Welcome to my channel Beautiful Life. इथे आपण म्हणजे असं मजे मजेत मी म्हणते की हे आळशी माणसाचं किचन आहे. म्हणजे मी असं शोधून काढत असते इनोव्हेटिव्ह पदार्थ जे कमीत कमी वेळात होतील आणि त्याला जास्त हॅसल्स पण नसतील. तर आज आपण करतोय रेस्टॉरंट स्टाईल चणा मसाला. ह्याच्यासाठी मी हे जे चणे आहेत ते रात्री भिजवून ठेवले होते. इथे आपण तीन कांदे असं सोलून घेतले आहेत आणि दोन टोमॅटो घेतले आहेत. चण्यामध्ये मी हळद आणि हिंग घातला आहे. चणे जे आहेत ते आपण कुकरला लावणार आहोत आणि त्याचबरोबर जे टोमॅटो आणि कांदे आपण घेतले आहेत, तीन कांदे आणि टोमॅटो, हे सुद्धा आपण कुकरला लावणार आहोत. हो, जरा वेगळं वाटेल पण येस, तुम्ही करून बघा आणि मग नक्की बघा की ह्याची चव कशी येते. तर आता आपण चण्याला साधारण पाच सहा शिट्ट्या घेणार आहोत. तर तुम्हाला कांदा टोमॅटो वेगळे लावण्याचे पेशन्स असेल तर तुम्ही ते वेगळे पण शिजून घेऊ शकतात, कारण त्याला काही एक दोन शिट्ट्या काढल्या तरी बस होतात. पण मी हे दोन्ही एकत्रच लावते, त्यामुळे there is no harm, उलट ते चांगलं एकदम शिजून येईल मऊसूत. तर आता आपण कुकरला कमीत कमी एक स्लो मीडियम फ्लेमवरती पाच ते सहा शिट्ट्या ह्याच्या घेणार आहोत. तर आता वाट बघूया कुकर होईपर्यंत.
आपलं हे चांगलं शिजलेलं आहे. हे थोडं थंड झालं की मिक्सरला लावा, नाहीतर हात खूप भाजतो. आता आपण हे वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये या वाटणामध्ये अजिबात पाणी न टाकता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. ओके, आता आपण अजून आपल्याला काय हवं आहे, हे आपले चणे शिजले आहेत, आपलं हे वाटण आपण रेडी करून घेतलंय कांदा आणि टोमॅटोचं. हे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा मी ठेचून घेतलाय. आणि आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मी सांगते काय काय घेतलंय. अर्धा चमचा हळद, एक अर्धा चमचा मालवणी तिखट, एक चमचा लाल तिखट. माझ्याकडे छोले मसाला होता, छोले मसाला होता म्हणून मी छोले मसाला घेतला, नसेल तर चिकन मसाला घाला, एव्हरेस्टचा चिकन मसाला घाला, गरम मसाला घाला, काही चालेल, कुठल्याही प्रकारचा गरम मसाला चालेल. तो मी घेतलाय दीड चमचा. <clears throat> आणि जिरा पावडर घेतली एक चमचा आणि धना पावडर घेतली आहे दोन चमचे. आता त्याला मी हे सगळं मिक्स करते आणि हे असं मिक्स करून ठेवते. मग मी दाखवणार आहे की आपण हे कसं वापरायचं आहे ते. सो मी हे दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. ह्याच्यामध्ये मी आधी आलं लसूण टाकते. आलं लसूण मी चांगलं परतून घेते. आलं लसूण आपलं पूर्ण ब्राउनिश झाल्यानंतर गॅस पूर्ण स्लो करून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर आपण हे जे मसाले सगळे मिक्स करून ठेवले होते ते मसाले ह्याच्यात टाकायचे आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं. याला काही जास्त वेळ नाही राहत, जास्त वेळ नाही करायचं, नाहीतर मसाले करपतील आपले. थोडंसं हे करून घ्यायचं.
आता ह्याच्यावरती आपण हे जे वाटण केलंय कांदा आणि टोमॅटोचं ते टाकणार आहोत. हे वाटणामध्ये कसं हे शिजवल्यामुळे कांदा आणि टोमॅटोमध्ये पाण्याचा अंश असतो जरा, त्याच्यामध्ये थोडंसं उडतं, पण हे कंटिन्युअस आपल्याला परतत छान वाटून घ्यायचंय. वाटून नाही, सॉरी, आपल्याला हे कंटिन्युअस परतायचंय त्याला तेल सुटेपर्यंत. म्हणजे आता शिजायला तर ते ऑलरेडी शिजलेलं आहे, पण त्याला तेल सुटेपर्यंत आपण त्याला परतणार आहोत. एक साधारण चार ते पाच मिनिटं लागतील या गोष्टीसाठी. आता ह्याच्यात मी चवीप्रमाणे मीठ घातलंय. हे मिक्सरचं भांडं थोडं धुवून घेऊन ह्याच्यात जे पाणी होतं ते घातलंय आणि आता ह्याला मी परतणार आहे. ह्याला तुम्ही जेवढे छान परत परतलं जाईल हे तेवढं ह्याची टेस्ट चांगली होते. त्याला चांगलं तेल सुटायला हवं. तुम्ही इकडेच उभं राहून जर बघणार असाल तर फास्ट गॅसवर पण ह्याला परतू शकता. जर तुम्ही हे परतायला ठेवून जर दुसरी कामं करत असाल तर मीडियम फ्लेमवरती ठेवा. किंवा नक्की तो हे फास्ट करण्यासाठी मी ह्याला काय केलेलं, थोडं झाकून ठेवलेलं आणि मध्ये मध्ये परतत होते, त्याच्यामुळे आता ते ऑलमोस्ट होत आले आणि सगळं तेल सोडलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय करता तुम्ही आजूबाजूला राहून आपली बाकीची पण कामं करून येऊ शकता. हे आता ऑलमोस्ट व्हायला आलेलं आहे. अजून ह्याने थोडं तेल सोडायला हवंय. एक दोन मिनिटं आपण अजून ह्याला परतू. आता ह्याच्यात आपण एक Secret Ingredient आहे हा, म्हणजे ऍक्च्युली मला एक हॉटेल मॅनेजमेंट वाली मैत्रीण बोलली होती की चणा मसाल्याला सगळं मिळून यायला आणि ती टेस्ट यायला हॉटेलमध्ये ते लोक हे टाकतात, कंडेन्स मिल्क टाकतात. आता आपल्याकडे काय कंडेन्स मिल्क नाही, मग सोपा उपाय काय, ही जी आपल्याकडे म्हशीचं दूध येतं आमच्याकडे, त्याची जी साय आहे त्याच्यामध्ये मी एक चमचा साखर टाकून ठेवली होती मगाशीच, म्हणजे ती विरघळण्यासाठी. तुम्हाला जास्त गोड न म्हणजे असं गोडच न, म्हणजे हे नको असेल, ऍक्च्युली साखरेने काही गोड वगैरे वाट लागत नाही, पण तुम्ही पाहिजे तर अर्धा चमचाच टाकू शकता साखर. आणि हे आपल्याला सगळ्यात एंडला टाकायचं आहे. हा आहे आपला Secret Ingredient, पण मी हे जस्ट रेडी करून ठेवलंय. आता बघा आपलं पूर्ण तेल ह्याचा बाहेर येते आणि कलर बघा किती छान आलाय हा मसाल्याला. आता आता आपण ह्याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी टाकणार. आता ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकून त्याला मी परतणार आहे एक एकच थोडा वेळ. म्हणजे आता बघा हे सगळे मसाले आपले आणि वाटण एकदम पूर्ण मिळून आले. मिळून आले कसं करतं, जेव्हा आपण हे परततो ना तेव्हा बघा खाली अजिबात ते लागत नाही आणि तेल चांगलं त्याने सोडले. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण उकडलेले चणे आहेत ते टाकणार आहोत पाण्यासकट. आपण आता पाण्यासकट टाकले. अजून आता आपल्याला कशी हवी आहे थिकनेस किती हवी आहे त्याच्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकू टाकायचं, पण आता थोडं टाकायचं आहे कारण आपल्याला हे अजून उकळी येऊ द्यायची आहे. सो मी अजून थोडं पाणी टाकणार आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी किती म्हणजे किती हवं हे आपण कशाबरोबर खाणार आहोत त्याच्यावरती डिसाईड करायचंय. हे छोले जे आपण मैद्याचे सॉरी मैद्याचे जे भटुरे करतो त्याच्यावर अप्रतिम लागतं. आपल्या गव्हाच्या पुऱ्यांबरोबर पण खूप छान लागतं. किंवा बाहेर जो तो लच्छा पराठा मिळतो ना, म्हणजे तो रेडीमेड असतो आणि तो घरी येऊन शेकवायचा असतो, त्याच्यावर पण हे खूप छान लागतं. जिरा राईस बरोबर पण मस्त लागतं, चपाती आणि आपल्या साध्या भाताबरोबर पण चांगलं लागतं, पण जे पुरी आणि रोटी वगैरे ह्याच्याबरोबर खूप जास्त छान लागतं. सो आता मी ह्याला झाकून एक फाय टू सेवन मिनिट्स ह्याला चांगलं होऊ द्यायचंय. आपण ह्याला गॅस स्लो ठेवा, नाही तर ते करपेल किंवा खाली लागेल. मध्ये मध्ये येऊन एक दोनदा आपण परतणार आहोत त्याला आणि आपण असं त्याला ठेवून देऊया पाच सात मिनिटं. आधी त्याला एक उकळी येऊ द्यायची आणि मग आपण त्याला ते झाकून ठेवणार आहोत पाच सात मिनिटं. हे चांगलं उकळलंय. ह्याला कलर जो आहे ते तुम्ही पूर्ण शिजवून मग गॅस जेव्हा बंद करणार तेव्हा त्याचा कलरचा तवंग येणार वरती. आता मी ह्याच्यात ते दूध टाकलं आहे, दूध आणि साखर टाकले आणि ह्याला आता मी चांगलं ढवळून घेते. ओके, लगेच ढवळायचं नाही तर ते फाटू शकतं. हे जे आहे ह्या इन्ग्रेडियंटमुळे ते सगळे जे मसाले आपण ते आहेत ते सगळे छान मिळून येतात. ओके, आता हे टाकले. आता हे झाल्यानंतर परत आता ह्याला गॅस अगदी स्लो ठेवून झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं शांतपणे उकळी येऊ द्यायचं. आणि एकदा का उकळी आली की आपलं हे रेडी आहे. फायनल व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि रेसिपीज करून बघा. जनरली फार झंझट नाही लागणार, फास्ट होतील अशा रेसिपीज दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो. सो आपलं रेडी झालेलं आहे. बघा कसा मस्त रंग आलाय. तर मी मस्त ह्याच्याला पुरी किंवा भातावर हे खाणार आहे गरम गरम. तर आपला चणा मसाला एकदम रेस्टॉरंट स्टाईल खूप छान लागतो आणि नक्की ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.